पुण्यातला हा मंडईचा भाग आहे जो शनिपार चौक आहे. या शनिपार चौकामध्ये आता या ठिकाणी हा सगळा भाजीचा स्टॉल जो दिसतोय तो चरण नामदेव वनवे यांचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते अशा पद्धतीने भाजीचा व्यवसाय करतायत. खरं तर या सगळ्या भाज्या ज्यांच्याकडून येतात ते शेतकरी आणि त्याच्यामुळेच शेतकऱ्यांशी त्यांची नाळ ही जुळालेली होती. आत्ता सध्या मराठवाड्यात जो पाऊस पडतोय या पावसाने जी शेतकऱ्यांची वाताहत झालेली आहे, अक्षरशः शेती खरवडून निघालेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी धाय मोकलून रडतोय आणि कुठेतरी मदत मिळावी अशी देखील अपेक्षा करतोय. त्यावेळेस खरं तर आपण या पोशिंद्याच्या मदतीसाठी पुढे यायला हवं हीच भावना घेऊन हे चरण नामदेव वनवे हे पुढे आले आणि एक दोन नव्हे तर तब्बल एक लाख तेरा हजार रुपयांची मदत ही त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामुळेच त्यांचं नाव हे सध्या चर्चेत आलेलं आहे. तुम्हाला ही मुळात भूमिका का वाटली? आता तुम्ही भाजीचा व्यवसाय करताय, तिकडे मराठवाड्यात शेतकरी अडचणीत आहे, त्याच्यामुळे कुठेतरी पुढे आलात का? काय भावना आहे तुमची?
अ, काय आहे माहिती का, दोन हजार एकवीसला माझी आई गेली. माझ्या आईला कॅन्सर होता. माझ्या आईचा हात कट केला होता. माझ्या आईला इतक्या वेदना व्हायच्या ना की आमच्या आई आम्हाला तिच्या वेदना कळून देत नव्हती. मग ती म्हणायची की आपल्या माझ्यावर इतके खर्च करून माझ्या वेदना थांबत नाहीत, मग कोरोनाग्रस्तातली इतकी लोक आहेत की आपण त्यांना थोडी मदत केली तर त्यांना काहीतरी मिळेल. मग माझ्या आईने तेव्हा एक लाख रुपये दिले होते भाजी विक विकलेले गोळा केलेले. तेव्हापासून म्हणजे आमच्या आईने आमच्या मनावरती बिंबवलं होतं की आपण फक्त समाजाचं देणं लागतो जन्माला आल्यानंतर. मग ह्याच भावना आमच्या मनामध्ये. मग मी माझ्या आई गेल्यानंतर मी रोज आहे ना माझ्या घरामध्ये शंकर महाराजांच्या पादुका आहेत, मला एका व्यक्तीने दिल्यात, त्या माझ्या घरातनी इतकी लोक घेऊन जातात ना, आणि त्याच्या पादुकांवरती बी अशी चिल्लर वगैरे येते. पण मी माझ्या वैयक्तिक माझ्या धंद्यातलं रोज शंभर रुपये मी तिथं टाकत होतो गल्ल्यामध्ये. तर तो काल गल्ला फोडला तर त्यात एक लाख तेरा हजार सातशे चाळीस रुपये निघाले. मी तसेच माझ्या बँक बँक अकाउंटला टाकले आणि मुख्यमंत्री सहायता निधी हिशोबाने चेक काढला. आणि माझ्या मनात मी ते द्यायचं ठरवलं. नेमकं मला हेमंत रासने आमचे स्थानिक आमदार आहेत, ते म्हणजे असे कुठेही नॉर्मल कुणालाही भेटतात, आणि मला ते दिसले. मी त्यांना म्हटलं असे नाही असे, ते मला म्हटले उद्या आपण करू. मग मला सकाळी त्यांचा फोन आला त्यांच्या मिसेसचा, रासने वहिनींचा, की तुम्हाला सी एम साहेबांनी बोलवले. हेमंत रासनेंनी मला सकाळी उठल्याबरोबर फोन केला, मला त्यांनी घरी बोलवलं, त्यांनी त्यांच्या गाडीवर बसवलं आणि फडणवीस साहेबांपर्यंत घेऊन गेले. त्या माणसाने मला तिथपर्यंत नेला हेमंत रासनेंनी. आणि ते माणूस म्हणजे नॉर्मल लोकांना कुणालाही भेटतात इथं, तर त्यांच्यामुळे मी दिले. आणि माझा आपण फक्त द्यायला आलोय, माझ्या दोन्ही हातावरती मी गोंद दिले, फक्त देत राहा, कारण मी काही घेऊन जाणार नाहीये, मी फक्त द्यायला आलो तर घेऊन काय जाणार नाहीये.
बापरे, देत राहा.
त्यामुळे माझ्या आमच्या आईने आमच्या मनावर जे बिंबवले ना ते फक्त आपण द्यायचं. आणि माझे जे गुरु आहेत ना सर शाळेतले, कवी गोपाळ कांबळे सर, इतके छान आहेत, ते नेहमी मला सांगतात आपली ओंजळ भरलेली असते, टिप टिप रिकामी होस तर वाटून मोकळं व्हा. माझा भाजीचा धंदा आहे ना, संध्याकाळी मला जर असं वाटलं ना काय उद्या सडणार आहे, मी अनाथ आश्रम, अपंग, ज्यांना दिसत नाही कळत नाही अशा लोकांना भाजी त्यांच्या संस्थेत देऊन टाकतो. की हिथं वाया जाणार आहे मग आपण देऊन टाकावं ना.
मुळातच तुमचा स्वभाव हा दान धर्माचा आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही देत राहा असं स्वतःच्या हातावर देखील गोंदवलेलं आहे.
मी देत राहा म्हणजे आपण द्यायलाच आलेलो आहे, हे प्रत्येक माणसाला एक ठरवलं पाहिजे. तुमच्या घरात जर रुपया आहे तो रुपया जर कोणाच्या कामाला आला तर तो मोलाचा आहे, नाही तर तो दुःखाचा डोंगर आहे घरामध्ये, काही कामाचे नाहीत पैसे. मला पैशाचा अजिबात लोभ नाही. आणि ह्यात सगळ्यात मोठं तुम्हाला सांगतो, माझ्या आईचे संस्कार आणि शंकर महाराजांचा मला
जनतेने देखील हाच आदर्श घ्यावा आणि आता महाराष्ट्रातल्या जनतेने जो मराठवाड्यातला शेतकरी त्याच्या पाठीशी उभं राहावं, काय सांग?
हो हो राहिलंच पाहिजे. शेतकरी रात्रंदिवस दाना दाना पिकून आपल्यापर्यंत पोहोचवतो. मग ताटावर बसल्यानंतर शेतकऱ्यासाठी एक पाच मिनिटं डोळे मिटून त्याचे आभार मानायला सर्वांनी पाहिजे. कारण मी शेतकऱ्याचं दुःख लय जवळनं बघितलेले. मी रोज शेतकऱ्यांमध्ये माल खरेदी करतो. कसं असतं माहिती का तुम्हाला, कधी कधी बघा शंभर रुपयाला कोथमीर होती, हे सर सकट शेतकऱ्यांचा बाजार नसतो हा, नव्वद टक्के शेतकऱ्यांचा माल खराब झालेला असतो.
नक्कीच,
त्यामुळे मी ते शेतकऱ्यांची मला पूर्ण जाण आहे. आणि मी ज्या बाजारामध्ये जातो ना, तिथले ते जे साहेब आहेत ना, किरण घुले, हे शेतकऱ्यांना इतकं मदत करतात, मी त्यांना डोळ्याने बघितलेले. आणि मी शेतकऱ्यांशी माझी डायरेक्ट नाळ असल्यामुळे मला यातलं सगळं नॉलेज आहे की आपण शेत हो.
त्याच्यामुळेच कुठेतरी तुम्ही पुढे आलात,
आणि आपण बघा, मला प्रसिद्धीचा विषयच नाहीये. मी इथं चोवीस वर्ष आलं भाजी विकतो, आमची चाळीस वर्ष आलं, तिसरी पिढी इथं. आम्ही फक्त लोकांची सेवा आहे. आणि आता आमचं पहिला पूर्वीचा भाजी धंदा होता ना, आता मी हे भाज्या निवडून विकतो. निवडून विकल्यानंतर मला लय जण म्हटले तुम्ही लोक बायांना आळशी करताय. मी बायांना आळशी करत नाही, मी माझ्या बहिणींना त्यांच्या मुलांवरती वेळ भेटावा म्हणून हे काम केलेले.
कारण शहरामध्ये आता वेळच पुरत नाही,
कारण हो, प्रत्येक घरात दोन मुलं आहेत, तर प्रत्येक पालकाला असं वाटतं माझा मुलगा शिकला पाहिजे, त्याचा स्पोर्ट आहे, क्लब आहे, काय काय बरेच प्रकार आहेत. मग माझ्यामुळं त्या माझ्या ज्या बहिणी येतात माझ्याकडे भाजीला, हो, त्या भाजी निवडायच्या वेळेत त्या, त्या मुलांना वेळ देत आहेत ना.
त्यांचा वेळ देखील वाचतो. अशा प्रकारचं यांचं हे सगळं जे भाज्यांचा स्टॉल आहे त्या ठिकाणी आपण पाहतो आहोत की ह्या सगळ्या भगिनी इथे भाजी घ्यायला येतात आणि ही शुद्ध भाजी आणि ती निवडून ठेवलेली भाजी अशी त्यांना मिळत असल्यामुळे त्यांचा वेळ वाचतो. ही देखील संकल्पना ते याच्यासोबत राबवत आहेत. मुळातच सध्या मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे जनतेने पुढे आलं पाहिजे. हा जो जगाचा पोशिंदा आहे, जो आपल्याला खायला घालतो, त्याचे जे काही ऋण आहे ते आपण या दृष्टिकोनातून फेडायला हवे, अशीच त्यांची भावना आहे. त्यांच्या हातावर त्यांनी देत राहा असं म्हटलेलं आहे. देणाऱ्याचे हात हजार, म्हणजे देणाऱ्याने देत राहावे, त्याचे एक दिवस आपण हात घ्यावेत, असं काहीतरी संकल्पना आहे, ते देत राहावे.
देणाऱ्यांनी देणार देणाऱ्यांनी देत राहावं, घेणाऱ्यांनी घेत राहावं, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत.
हां, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, हात काढून नव्हे तर तो जो धर्म आहे, गुणधर्म दान धर्माचा, तो आपण घ्यावा आणि त्याच्यामुळेच कुठेतरी आपण पुढे यावं आणि आत्ता जो मराठवाड्यातला शेतकरी आहे त्याला मदतीचा हात द्यावा. हाच संदेश या भाजीपाला विक्रेत्याने आपल्या या वर्तणुकीमधून दिलेला आहे. त्यामुळे आता मराठवाड्यांच्या या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये आपण कुठेतरी हातभार लावण्याची गरज आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.